Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या गावाकडे बनवले जाणारे सांडगे कोणत्या पद्धतीने बनवतात, त्यामध्ये कोणता असा पदार्थ टाकतात ज्याने सांडग्यांची चव अप्रतिम होते, तर ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तर इथे आपण सर्वात अगोदर आहे ना सांडग्यांसाठी जो पीठ लागतो तर तो तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे, तीनशे ग्राम मी तांदूळ घेतलेले आहेत, ऐंशी ऐंशी ग्राम मी ते मूग आणि मटकी घेतलेली आहे आणि पन्नास ते साठ ग्राम मी इथे उडीद डाळ घेतलेली आहे. तर हे जे सर्व आपण पदार्थ घेतलेले आहेत तर ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. फक्त भाजताना त्यांना आपल्याला जास्त करपू द्यायचे नाही आहेत, अगदी दोन ते तीन मिनटंच आपल्याला ते पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. तर सर्वात अगोदर इथे मी कढई गरम करायला ठेवली. कढई गरम करून झाली त्यानंतर त्यामध्ये तांदूळ घातलेले आहेत आणि तांदूळ आपल्याला साधारण वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण चणा डाळ घालून घेऊयात आणि चणा डाळ पण आपल्याला जास्त करपू द्यायची नाही आहे, तर साधारण त्याच्यामधून वास यायला सुरुवात झाली ना की लगेचच आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे आपली चणा डाळ देखील भाजून झालेली आहे. सांडग्यांसाठी जे तांदूळ आणि डाळी आपण घेतलेले आहेत तर त्या धुवून न घेता स्वच्छ कपड्यामध्ये मी इथे पुसून घेतलेले आहेत, म्हणजे जेणेकरून त्यावर असलेली पावडर सर्व निघून जाईल. तर इथे चणा डाळ भाजून झाल्यानंतर मटकी भाजण्यासाठी घेतलेली आहे. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर मटकी देखील आता आपली इथे भाजून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये मूग घालून तेच देखील आपल्याला दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे आहेत. हे जे पदार्थ आहेत तर त्याचं मी तुम्हाला वजनी प्रमाण सांगितलेलं आहे, परंतु तुम्ही हे वाटीने देखील मोजू शकता. एक वाटीमध्ये आपण अडीच वाटी घेतलेली आहे चणा डाळ, त्यानंतर दीड वाटी घेतलेले आहेत तांदूळ, पाऊण पाऊण वाटी घेतलेले आहेत आपण मूग आणि मटकी, आणि अर्धा वाटी घेतलेली आहे आपण उडीद डाळ. तर हे सर्व पदार्थ आता आपल्या इथे भाजून झालेले आहेत. त्यानंतर परातीमध्ये काढून घ्यायचे आणि थंड होऊ द्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर सर्व मिक्स करायचं आणि चक्कीमधून आपल्याला ते दळून आणायचं आहे. फक्त याचं पीठ आपल्याला खूप असं बारीक नको आहे, थोडंसं भरड हवं आहे, जसं आपण चकलीसाठी करतो ना अगदी त्याच पद्धतीने. तर इथे सर्व पदार्थ मी चक्कीमध्ये देऊन त्याचं पीठ करून आणलेलं आहे. तुम्हाला मी मगाशी सांगितलं की सांडग्यांमध्ये असा कोणता पदार्थ आमच्या गावाकडे वापरतात त्याने सांडगे खूप छान होतात, तर ते म्हणजे हे आहे, त्याला आमच्या गावाकडे भेंबऱ्या अशा म्हणतात. तर यावरती नंतर भाजी देखील येते पावसामध्ये, तर ती रानभाजी कोणती हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर जाऊबाईंनी मला या भेंबऱ्या आणून दिल्या होत्या, त्यांनी स्वतःच खणल्या होत्या. जेव्हा मी गावाला गेली होती तर गावावरूनच मी येताना त्या घेऊन आलेली आहे. तर याच्यावरती अशी माती असते, कारण या जमिनीमध्ये असतात, तर ही माती आपल्याला यावरची काढून घ्यायची आहे. तर मी ते साधारण दहा ते पंधरा मिनटं हे पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. त्यानंतर त्यावरची माती सर्व मऊ पडते आणि भेंबऱ्या व्यवस्थित स्वच्छ होतात. तर इथे दोन ते तीन पाण्यामध्ये मी पुन्हा स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर एवढ्या आपल्याला भेंबऱ्या लागणार नाही आहेत, पण माझ्या एका मैत्रिणीला मला द्यायच्या होत्या, कारण तिला या भेंबऱ्या कशा उकडायचं हे माहिती नव्हतं. तर मेन याचं हेच भाग आहे की हे उकडणं महत्त्वाचं आहे, कारण याने थोडा घसा आहे ना तर तो खकवतो, म्हणजे घशाला अशी खाज येते. तर या उकडताना आपल्याला भरपूर वेळ लागतो आणि त्या आपल्याला एकदम मऊसूद अशा उकडून घ्याव्या लागतात. जर तुमच्याकडे भेंबऱ्या नसतील ना तर तुम्ही भेंबऱ्यांच्या ऐवजी बटाटा देखील वापरू शकता. या भेंबऱ्या आपण उकडत घालणार आहोत तर त्याच्या अगोदर आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्या लवकर शिजल्या जातील, कारण भेंबऱ्या शिजायलाच मेन जास्त वेळ लागतो. तर इथे एक भेंबरीचे मी साधारण दोन ते तीन तुकडे असे करून घेतलेले आहेत आणि या टोपामध्येच उकडत घातले आहेत. तर इथे फास्ट गॅसवरती मी उकडण्यासाठी ठेवलेले आहेत आणि ज्या टोपामध्ये आपण भेंबऱ्या उकडणार आहोत तर त्यावरती झाकण न ठेवता आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून यांची जी खाज असते ना तर ती वाफेमार्फत निघून जाते. तर इथे पाणी घालून टोपामध्ये मी फास्ट गॅसवर ठेवलेले आहेत. तर इथे मला दीड तास लागलेला आहे भेंबऱ्या उकडण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला भेंबऱ्या उकडून घ्यायच्या आहेत. तर त्यात आपण बघूयात शिजल्यात की नाही. तर इथे सुरीच्या साहाय्याने मी चेक करत आहे, तर भेंबरी आपली व्यवस्थित शिजली गेलेली आहे. तर आता गॅस बंद करून घेते आणि सर्व भेंबऱ्या मी यातील काढून थंड होण्यासाठी ठेवून देत आहे. तर इथे आपल्या भेंबऱ्या थंड झालेल्या आहेत. तर आपल्याला याच्यावरची जी साल आहे तर ती काढून घ्यायची आहे. याच्यावरची साल काढून घ्यायची आणि त्यानंतर मग आपण आता याला किसून घेऊयात. किसताना पण जो मऊ मऊ भाग आहे तर तोच आपल्याला घ्यायचा आहे. थोडा पण कडक भाग असेल ना तर तो आपल्याला वापरायचा नाही आहे, तर तो फेकून द्यायचा आहे. तर भेंबऱ्या आता इथे माझ्या सर्व किसून झालेल्या आहेत आणि आदल्या दिवशीच रात्री आपल्याला ही प्रोसेस करून ठेवायची आहे, जेणेकरून सकाळी लवकरच मग आपल्याला सांडगे देखील घालता येतील. तर इथे भेंबऱ्या किसल्यानंतर एका डब्यामध्ये मी काढून घेत आहे हा किस आणि आता इथे हा किस मी फ्रीजमध्येच ठेवून देणार आहे. असं केल्याने भेंबऱ्याची जी खाज येत असते ना तर तिचं प्रमाण कमी होतं. तर इथे मी या फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. तर आता आपण दुसऱ्या दिवसाची प्रोसेस बघूयात. दुसरा दिवस उजेडलेला आहे आणि सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तर जो चक्कीमधून मी पीठ आणला होता तर तो सर्व परातीमध्ये घेतलेला आहे. चाळून घ्यायचा आहे आपल्याला सर्व पीठ. त्यानंतर यामध्ये आपल्याला जो कांदा टाकायचा आहे तर तो एकूण मी पाऊण किलो कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला बारीक असा किसून न घेता बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण किसून घेतलं तर त्याला पाणी जास्त सुटतं. तर अशा पद्धतीने मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. तर सर्व कांदा याच पद्धतीने मी आता इथे चिरून घेत आहे. माझ्याकडे चॉपर आहे तर त्याचाच मी इथे वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व कांदा चिरून झालेला आहे. पिठामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर संपूर्ण कांदा आपण यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर रात्रीच आपण भेंबऱ्याच्या किसून ठेवलेल्या होत्या तर त्याचा किस देखील यामध्ये घालून घेऊयात. मी साधारण यातील तीन ते चार वाट्या म्हणजे अर्धा किस घालून घेत आहे पिठामध्ये. त्यानंतर यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये सुके मसाले आपण घालून घेऊयात. त्यामध्ये घेतलेली आहे हळद, त्यानंतर धनेपूड, लाल तिखट आणि गरम मसाला. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि आपल्याला मळण्यासाठी आता इथे थोडं पाणी वापरायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घेऊन यामध्ये आपल्याला पीठ जसं आपण भाकरीसाठी मळतो ना तर त्यापेक्षा थोडंसं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे.
पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून भाकरीला जसं आपण पीठ करतो ना तर त्यापेक्षा थोडंसं सैलसर असं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता माझं पीठ तयार करून झालेलं आहे. पिठावरती झाकण ठेवून पीठ अर्धा तास आपण मुरण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. तर तुम्ही याच्यापेक्षा जास्त म्हणजे एक तास जरी भिजत ठेवला ना तरी काही हरकत नाही. तर इथे पीठ आपलं झालेलं आहे. तर इथे मी थोडं हाताला पाणी लावून घेते आणि त्यानंतर पिठाला पुन्हा एकजीव करून घेते. तर इथे पीठ अगदी व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते की आपल्याला वडे कशा पद्धतीने किंवा सांडगे कशा पद्धतीने घालायचे आहेत. तर एका हातामध्ये आपल्याला आपण जसे मुटकीसाठी पीठ तयार करतो तर त्या पद्धतीने पिठाची मुटकी वळवून घ्यायची आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला थोडं थोडं असं सांडगा टाकत टाकत जायचं आहे. तर अगदी थोडं थोडं पीठच आपल्याला तोडत तोडत जायचं आहे. तर आता हे सर्व सांडगे मी टेरेसवर प्लास्टिकच्या सीटवर घालून घेणार आहे. तर लवकरच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची असते, कारण की नंतर मग अख्खा दिवसाच्या उन्हामध्ये सांडगे व्यवस्थित सुकतात. तर थोडंसं कमी ऊन होतं म्हणून मग मला हे सांडगे सुकवण्यासाठी दोन दिवस लागलेले आहे. गावाला असला नाही की सर्व शेजारच्या ज्या लेडीज आहेत तर त्या येत असतात मदतीला. इथे माझ्या मदतीला आली आहे ओवी, कारण चारवी तर झोपली होती आणि तशीच माझी एक मैत्रीण देखील आहे, तर ती देखील मला इथे मदतीला आली होती. म्हणून माझे सांडगे साधारण अर्धा तासामध्ये सर्व घालून झालेले आहेत. दोन दिवस उन्हामध्ये मी हे सांडगे सुकवून घेतलेले आहेत. तर सांडगे सुकले की नाही हे कसं ओळखायचं, तर सांडगा तोडून बघायचा, लगेच तुटला म्हणजे मग सांडगा सुकला आहे असं समजायचं. तर आता इथे सांडगे सुकलेले आहेत, परंतु आपण याची भाजी लगेचच दुसऱ्या दिवशी बनवू शकत नाहीत, कारण की बनवली तर मग घशाला खकवू शकते. तर आठ दिवसानंतर आपण याची भाजी केव्हाही बनवू शकतो. तर इथे वर्षभर टिकणारी सांडग्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.